ऊसतोड कामगारांच्या मजुरी दरवाढीसाठी संघटना आक्रमक झाल्या असून आता आम्हाला लवादाची चर्चा नको तर थेट संघटनांच्या प्रतिनिधींशी चर्चा करा अशी भूमिका घेतली आहे. यापूर्वी जयंत पाटील व पंकजा मुंडे यांच्या नावाने जो करार केला होता त्या करारामुळे ऊसतोड कामगारांचे नुकसान झाले. आता अशा पद्धतीने आम्हाला लवाद नको तर ऊसतोड कामगार संघटनांच्या प्रतिनिधींशी चर्चा करावी अशी मागणी बीडमध्ये पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला प्राध्यापक सुशीला मोराळे, दादासाहेब मुंडे, जीवन राठोड, प्रदीप भांगे यांची उपस्थिती होती. आता ऊसतोड कामगारांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर साखर संघाने पुणे येथे कार्यालयात उद्या बैठक बोलावली असून त्यामध्ये जर सन्मानजनक तोडगा नाही निघाला तर संपाची तीव्रता वाढवण्याचा इशारा देखील या संघटनांनी यावेळी दिला आहे.
केलेले आहेत, आमच्या संघटनांनी केलेले आहेत, ते तुमच्या माहितीसाठी. संप सुरू झालाय, त्याची तीव्रता कधी वाढवायची ते फक्त आम्हाला ठरवायचंय. पण प्रश्न असा आहे की आता उद्या त्यांनी आम्हाला बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे, त्या निमंत्रणावरून आम्ही त्या बैठकीला आता उद्या जाणार आहेत. उद्या सन्मानजनक तोडगा नाही निघाला तर आम्ही जास्त तीव्रतेनंच या प्रश्नाकडे बघणार आहेत. कारण गावामध्ये शेती ऊस पडायला लागली ना, आमचे मजूर तिकडे ऊस तोडते ते पाचशे रुपये रोज आहे गावामध्ये, चारशे रुपये रोज आहे गावामध्ये मजुराला. इथलं घर दार त्याला कुलूप लावून ते बिचारे तिकडे भिकाऱ्यासारखे जाते. त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि एक एक महिना जाऊन तिथं बसविले, कारखाने चालू नाही झाले. राजू शेट्टीच्या आंदोलनाने एक महिना उशीर झाला. आमचे माणसं मात्र तिथं अख्ख्या दिवाळीत सणा दिवशी कारखान्यावर नेऊन ठेवले. म्हणजे ह्या सुद्धा गोष्टीचा गांभीर्यानं आता साखर संघाला आणि साखर कारखानदाराला विचार करावा लागेल. अशा प्रकारचं आपल्या माध्यमातून मला साखर संघाला सांगायचंय. त्यांनी नीट यात साडेपाचशे रुपये हार्वेस्टरला देता तुम्ही आणि मजुराला दोनशे त्र्याहत्तर, ही कोणची पद्धत आहे? म्हणजे रोजगार हमीपेक्षाही तुम्ही निकृष्ट या मजुराला. आणि काम किती करतो मजूर माहित आहे तुम्हाला? साखर कारखानदारांना आम्ही सांगतोय की आमचा मजूर अठरा तास त्याला काम करावं लागते. पहाटे चारला सुरू होतंय त्याचं, तर संध्याकाळी त्या बसून जे त्याला बसावं लागतं, म्हणजे त्याची काही लगेची लगी गाडी डॉकला लागत नाही ना, लगेची लगी त्याचा ऊस निघत नाही ना, रांगेत उभं राहावं लागते. ते पण त्याचे दिवस मोजले जायला पाहिजेत. विमा नाही त्याला, त्याला कुठलंही संरक्षण नाही, तरी ती जनावरासारखी माणसं काम करतात. त्याच्यामुळे ह्या धंद्यातून आता लोक हळूहळू अंग सुद्धा काढून घ्यायला लागलेली आहेत, अंग मेहनतीच्या कामातून. म्हणून आमची सरकारला, आम्हालाही धंदा पाहिजे, तुम्हालाही ऊस तोडायला माणसं पाहिजेत, आणि आमच्याशिवाय ऊस तुमचा कोणी तोडणार नाही. कारण त्यांनी आम्हाला सांगितलं की केंद्र सरकार मीटिंगमध्ये, केंद्र सरकार आता हार्वेस्टरला, हार्वेस्टरचा ऊस आम्ही बघितले दोन वर्षापेक्षा हार्वेस्टर चलत नाही, भंगारात फेकून द्यायची पाळी येते, ते हार्वेस्टर चलत नाही हार्वेस्टर. त्याच्यामुळे ऊस माणसांनाच तोडावं लागेल.
शेवटी आम्ही त्यांना असंही म्हणालो की जर तुम्ही आम्हाला सांगतात तर आमचं बी तुम्ही ऐकून घ्या. हार्वेस्टर जरी तुम्ही आणलं तरी ड्रायव्हर आमचेच येतील मराठवाड्यातलेच चालवायला, तुमच्यापाशी कोण ड्रायव्हरकी करणार आहे आणि रात्र रात्र त्या ह्याच्यावर उभा राहणार आहे.
ऊसतोड कामगारांच्या आणि साखर संघामध्ये चर्चा करण्यासाठी लवाद असायचा. या लवादामुळे काही नुकसान होतंय का अशी तुमची मत आहे का? त्याच्यामुळे तुम्ही आता थेट यावेळेस म्हणजे प्रतिनिधी आहेत संघटनांचे त्यांच्याशी चर्चा करायला सांगताय आणि आता यातून खरा मार्ग निघेल का उद्याच्या बैठकीत?
दोन हजार वीसला आम्ही लवाद नाकारलेला आहे आणि साखर संघानं त्रिसदस्य करार मान्य केलेला आहे. संघटना, सरकारचा प्रतिनिधी आणि साखर संघाचा प्रतिनिधी हा ती तीन जणांचा करार असतो. करार हा लवादाचा नाही, पण तो मध्येच घुसडला होता. त्या लवादाने आमच्या ऊसतोड कामगाराचे दोन करार खाल्ले, दोन करार खाल्ले. पाच वर्षाचा करार केला लवादानी, त्याच्यामुळं आणि एक वर्ष करार झाला नाही. पाच वर्ष आणि अधिक एक सहा म्हणजे दोन करार आमचे गेले. त्याच्यामुळे ही जी तफावत भावामध्ये पडली त्याचं ते कारण आहे. आमची सरकारला आणि आमची साखर संघाला आणि कारखानदारांना अशी विनंती आहे की काम आम्हालाही पाहिजे, ऊस तुम्हालाही तोडून पाहिजे. जर तुम्ही या पद्धतीनं आमच्या माणसाचं पिळवणूक करणार असाल, मानव अधिकाराचं सरळ सरळ तुम्ही उल्लंघन करताय. दोनशे त्र्याहत्तर इतकी तोकडी मजुरी देऊन आमच्या ऊसतोड कामगारांची तुम्ही चेष्टा लावलेली आहे. कडू साखरेची गोड गोड साखरेची कडू कहाणी अशा पद्धतीनं त्या मजुराला जीवन तिथं जगावं लागतंय. त्यामुळं आम्ही पंचवीस डिसेंबर ही खरं म्हणजे तारीख दिली होती, संघानं त्याची दखल घेतली नाही असा आमचा आरोप आहे साखर संघावर. तरी सुद्धा आजही आमची त्यांना विनंती आहे की आमचा अंत बघू नका. संप करायचा आम्हाला माहीत आहे. आमच्यावर तीनशे सातशे गुन्हे मागच्या संपात दाखल झालेले आहेत. आम्ही त्या कोर्ट केसेस झेललेल्या आहेत. आम्हाला कोर्ट नवीन नाही, आम्हाला केसेस नवीन नाही, आम्हाला जेल नवीन नाही. गरज पडली तर सत्याग्रह करून जेलमध्ये जाऊ, पण आम्ही इतकी तोकडी मजुरी स्वीकारणार नाही.
तो जो तो जो करार झाला होता लवादामध्ये, तर त्यावेळेस कोण होते त्या लवादाचे प्रतिनिधी?